आई रेणुका मातेचा दरबार, तुझ्या दिवटीचा ग चाळ, झाला दुर्जनांचा काळ, आता तूच ग सांभाळ आई, तूच ग सांभाळ. आई रेणुका जमदग्नी ऋषींची पत्नी आणि भगवान परशुरामाची आई. कामधेनूसाठी सहस्त्रार्जुनाने ऋषी जमदग्नींचा वध केल्यावर माता रेणुका त्यांच्यासोबत सती जाते. सती गेलेल्या आपल्या आईची परशुरामांना खूप आठवण येत असे. तेव्हा आकाशवाणी होती की भूमीतून वर येऊन आई तुला दर्शन देईल, पण तू मागे वळून पाहू नकोस. आकाशवाणीने बोलल्याप्रमाणे ती भूमीतून वर येऊ लागते, परंतु तिचे मस्तक वर येताच भगवान परशुराम मागे वळून पाहतात आणि ती वर यायची थांबते आणि तिथे स्थिर होते. आजही माता रेणुकेचे वर आलेले मस्तक आपल्याला माहूरला पाहायला मिळते. आई रेणुका मातेला माता पार्वतीचा अवतार म्हटलं जातं. माहूरची ही रेणुका माता म्हणजे महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ. रेणुका माता ही जगदंबा, यल्लम्मा आणि एकवीरा या नावांनी देखील ओळखली जाते. माहूर गडावरील हे मंदिर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. या ठिकाणी जगदंबा रेणुका मातेच्या तांदळारूपी मूर्तीची पूजा होते. रेणुकाला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा मानतात. आई राजा उदो उदो. धन्यवाद.